नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शौकत खान, राहणार जुन्नर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मी महाराष्ट्रामध्ये जुन्नर शहरात राहतो. शिवजन्मभूमी आपण ज्याला म्हणतो, हे अशी पावनभूमीत मी जुन्नर म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जुन्नर तालुका हे पर्यटक तालुका घोषित झालेला आहे आणि पर्यटक तालुका घोषित झाल्यानंतर इकडची जर अवस्था पाहिली तर फार एकदम निंदनीय आहे. मी जुन्नरवरनं आज प्रवास करत होतो. जुन्नरवरनं मी नारायणगावला येत होतो. मी हे बघा एसटीचं तिकीट घेतला. 1 वाजून 58 मिनिटांनीची बस होती ही मिनी बस. याच्यातून मी प्रवास करत होतो. तर ते बसमध्ये बरेचसे प्रवासी बसलेले होते आणि एकमेकांमध्ये बोलणं चालू होतं का काय हे महामंडळाची बसची अवस्था आहे, काय यांची अवस्था आहे. आमची चर्चा चालूच होती का तेवढ्यात घोडेगाव फाटेपर्यंत आम्ही आलो आणि ती बस बंद पडली. ती का विचारलं तर बोलले गरम झालेली आहे, तुम्ही खाली उतरा आणि दुसरी बस येईल त्याच्यातनी तुम्ही म्हणजे पुढं तुमचा प्रवास करा, दुसरी बस येणार आहे बोले. आम्ही तिथं थांबलो, अर्धा तास झाला. दुसरी एक लोकल बस आली, त्याच्यात आम्ही बसलो आणि आम्ही नारायणगावपर्यंत आलो. तर तुम्ही नारायणगाव डेपोची कुठलीही बस बघा, एक पण बसची कंडिशन अशी नाही का त्याच्यामध्ये प्रवास करावा म्हणून असं वाटतं. आता आपण पाहिला का मागं आळेफाट्या रोडला एक ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामध्ये 10 लोक मृत्यू पाहिले होते. त्याचं कारण होतं बस एक बंद पडलेली साईडला उभी होती आणि त्याला येऊन ते टेम्पो आदळला आणि त्याच्यात 10 लोक मृत्युमुखी पावले. तर नारायणगाव बस डेपोचे बसची अवस्था इतकी बेकार झालेली आहे का त्याच्यातून प्रवास करणं हे जीव हातात घेऊन चालण्यासारखं झालेलं आहे. तर माझी विनंती आहे प्रशासनाला आणि आपले परिवहन मंत्री, काय एक शोकांतिका लई मोठी आहे. परवा मी एक बाईट वाचली, परिवहन मंत्री म्हणतायत का भाडेवाढ झाली आहे, मला माहीतच नाही भाडेवाढ झालेली आहे, कधी झाली काय झाली. म्हणजे आता हे बघा ना, त्यांचं याच्यावर म्हणजे लक्ष नाही आहे, तर हे गोष्टींवर कधी लक्ष ते केंद्रित करतील. तर माझी विनंती आहे परिवहन मंत्रीला आणि प्रशासनाला का हे जे महामंडळाचं जे आपलं एसटीचा जे प्रवास आहे याच्याकडे लक्ष द्यावा त्यांनी. एसटीची जे अवस्था अशी बिकट झालेली आहे, भंगार झालेली आहे, बसेस चेंज करावी किंवा ते बसेस दुरुस्त करून घेण्यात यावे आणि लोकांचा जीव हे आता रस्त्यावर पडलेला नाही आहे, तर त्याची काळजी घ्यावी, जेणेकरून परत लोकांनी एसटीनीच प्रवास करावा. काय तर आमचे माननीय आमदार शरद सोनवणे साहेब हे फार चांगला काम करतायत. काय तर माझी एक विनंती आहे त्यांना का आपण पण याच्याकडे लक्ष घालावा आणि महामंडळाला, नारायणगाव डेपोला आपण सूचना करावेत का हे जे बसची अवस्था आहे, हे बसेस जे खराब झालेले ते बदली करण्यात यावेत किंवा ते चांगले दुरुस्त करण्यात यावेत, ही माझी विनंती आहे. कारण आपली शिवजन्मभूमी आहे, इकडे जर प्रवास असा होत असेल तर हे फार निंदनीय गोष्ट आहे. तर साहेबांना विनंती आहे का ते त्यांनी लक्ष घालावं याच्यात. दुसरी एक गोष्ट अशी आहे, साहेबांना विनंती आहे का मी जुन्नर बसस्टँडला थांबलेलो होतो, बरेचसे प्रवासी तिथं उभे होते. आता प्रायव्हेट गाड्या बंद केलेले, त्याच्यावर म्हणजे कारवाई चालू आहे, त्यामुळे प्रायव्हेट गाड्या बंद आहेत. तर आता एसटीवर फार लोड आलेला आहे. तर एक विनंती आहे का ते एसटीचे फेऱ्या जे वाढवण्यात यावेत, कारण एवढी फार अर्धे लोक बसून आणि पूर्ण एसटीमध्ये लोक उभे राहून प्रवास करतायत, तर त्याच्याकडे लक्ष घालण्यात यावं. बरेचसे ठिकाण असे का शाळकरी मुलं आहेत, कॉलेजचे मुलं आहेत, त्यांना संध्याकाळी मावळात वगैरे असे प्रवास करावा लागतो बसनी, तर कधी बसेस खराब झाल्यामुळे कॅन्सल होतात, त्यांचे लई हाल चाललेले आहेत. तर त्याच्याकडे पण लक्ष घालावं आमदार साहेबांनी, लक्ष घालून सूचना करावेत त्यांना का बसेस जे आहेत ते वाढवावेत आणि जे खराब बसेस आहेत ते दुरुस्त करून घेण्यात यावेत.
धन्यवाद.
धन्यवाद.